नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी येते आहे आणि त्यानिमित्ताने मी तयारी सुरू केलेली आहे. तर मी आज बनवलेले आहे उपवासाचे लाडू. एकदम सोपी कृती आहे, पण त्याआधी आपण एक अभंग ऐकूया. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबांचे घेईन मी वाचे, बीजकल्पांतीचे तुका म्हणे. तर या अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतात आहे, तुकाराम गाथेतला त्यांचा हा अभंग आहे की पंढरीची वारी ही माझ्या घरी तीर्थ म्हणजे माझ्या घरी आहे आणि मी कुठलंच दुसरं तीर्थव्रत करत नाही, कारण तेच माझं आनंदाचं निधान आहे आणि मी एकादशीचं व्रत करतो आणि उपवास करतो त्या दिवशी. गाईन अहर्निशी मुखी नाम. तर यातला उपवास हा शब्द पण महत्त्वपूर्ण आहे, जो आपण चुकीचा अर्थ आजकाल घेतो. आणि अहर्निशी म्हणजे दिवस रात्र मी विठोबाचं, विठुरायाचं, विष्णूचं नाव घेत राहीन. आणि नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. की कल्पाचा अंत अर्थात ब्रह्मदेवाचं कल्प म्हणजे एक दिवस असं म्हटलं जातं. तर ज्या जेव्हापासनं उत्पत्ती, स्थिती, लय या जगाची, या ब्रह्मांडाची झालेली आहे, त्या पूर्ण वेळेतच मी देवाचंच नाव घेत राहीन. मला जेव्हा जेव्हा शक्य आहे, जसं शक्य आहे आणि विष्णू मनुष्याचा जन्म मिळाला आहे तर मी न विठोबाचंच नाव घेत राहीन असं ते म्हणतात. अहर्निशी दिवस रात्र आणि उपवास करीन. एकादशीच्या उपवासाचं ते खूप महत्त्व सांगतात. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. तर असं जवळ राहायचं, देवाच्या जवळ राहायचं, विष्णूच्या, विठुरायाच्या जवळ राहायचं, त्याला म्हणतात उपवास. तर असा हा उपवास शब्दाचा अर्थ आहे. आणि म्हणूनच कमीत कमी हलकं भोजन करणं किंवा देवाचं जास्त नाव घेणं याला जास्त महत्त्व आहे एकादशीला. तर तसाच हा एकादशीचा व्रत करण्यासाठी फक्त सोपे काही पदार्थ, हलके फुलके, अगदी हलकं अन्न घ्यायचं, आपण उपाशी तर राहू शकत नाही, त्यामुळे थोडंसं पण हलकं अन्न घ्यायचं आणि बाकी वेळ देवाचं नाव घेत राहायचं. त्यासाठी हा सोपा पदार्थ. तर हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे आणि छान हे मोठे जे शेंगदाणे असतात ज्याला तेल जास्त असतं ते शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. हलक्या मंद आचेवर भाजायचे, हळूहळू भाजायचे, त्याचा रंग बदलेस्तोवर ते भाजत राहायचे. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि साधारण पाच सहा मिनिटात हे भाजून होतात. खूप कमी वेळात होणारी रेसिपी आहे. दोन महत्त्वाचेच घटक याच्यात आहे, तेवढे जरी वापरले तरी कमी साहित्यामध्ये एकदम पौष्टिक होणारा हा पदार्थ आहे. आणि एकच खायचा आहे म्हणजे तो पुरेसा आधार देतो पोटाला. बस, बाकी वेळ तुम्ही मुखी नाम घ्या, <laughs> हरिकीर्तन करा, भजन करा, देवाचं नाव घ्या. असं हा उपवास एकादशीचं व्रत सांगतं. तर मला काही जास्त सांगायचं नाही, पण हा तुकाराम महाराजांनी सांगितलेला अर्थ आहे एकादशीचा, तो मी तुम्हाला सांगते आहे. तर हे बघा, आपले दाणे भाजून झाले अगदी पाच सहा मिनिटात. आणि ह्या दाण्यांचे ना मी साल काढत नाही, तसेच मी मिक्सरला हे घालणार आहे. तर साधारण मी एक कप आधी घेतलेले आहे हे आणि तेवढा मी कूट करणार आहे. हे चॉपर आहे, याच्यामध्ये एकदम भरड कूट होतो दाण्याचा.
ओबडधोबड एकदम गचका किंवा एकदम पूड होत नाही, त्यामुळे तो खूप छान दाण्याचा कूट होतो. तर एकदम झटकनही होतो आणि भरड असल्यामुळे ती खूप छान लागते. दाण्याचं कूट एकदम अख्खा एकजीव होत नाही, लगदा होत नाही. हे बघा, तुम्हाला दिसत असेलच. तर हे अगदी सोपी कृती आहे आणि याच्यामध्ये आता मी तेवढंच साधारण जेवढे दाणे घेतले होते तेवढाच गूळ घालते आहे. म्हणजे साधारण एक कप, थोडासा जास्त असेल एक कपाच्या वर. तर क-, गूळ कसा चिकट आहे किंवा चिक्कीचा गूळ वगैरे पण मिळतो, त्या प्रमाणात तुम्ही ते प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता गुळाचं. तर हे बघा, दोनच घटक आहे, शेंगदाणे आणि गूळ, ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे आणि आयर्न आहे. तर असे हे पौष्टिक लाडू एकदम झटकन तयार होतात. खूप पूर्वीपासून चालत येणारा आलेला हा पदार्थ आहे, सोपा आहे. आणि आधी तर हेच लाडू केले जायचे, काही सुकेमेवे वगैरे काहीही नसायचं. मुलांना भुकेसाठी हे पोटभरीचे लाडू नेहमी दिले जायचे अगदी सोप्या पद्धतीने. तेव्हा खलबत्त्यात कुटत कुटले जात होते. तर लाईट बीट गेले की तुम्ही खलबत्त्यातच कुटू शकता, ते सोपं पडतं. तर आपण आता मिक्सर विक्सर लावतो, पण हे असे भरड छान करून घ्यायची आहे. आणि मी मुद्दाम गूळ पण याच्यातच घातला, तो चिरलेला असल्यामुळे. तुम्ही जर किसून घेतला तर त्याला पाणी सुटेल आणि तो अजून छान लवकर एकजीव होऊ शकतो. तर तुम्ही तसं पण करू शकता. हे बघा, हे दोन घटकच, फक्त दाणे आणि गूळ, हे एवढं एकत्र करूनही तुम्ही लाडू वळू शकता. मी याच्यामध्ये फक्त आता चवीपुरती वेलची पावडर घातलेली आहे, पण ती तुम्हाला ऐच्छिक आहे, नसेल घालायची तर नका घालू. आणि मी थोडंसं तूप घालणार आहे, दोन ते तीन चमचे. हे पण तुम्हाला वा नसेल घालायचं तर नका घालू, तसे पण लाडू वळले जातात. पण मी मुद-, मुद्दाम घातलं आहे, थोडंसं पौष्टिक आणखी होईल आणि मुलांसाठी ते जास्त चांगलं असतं आणि छान वळले जातात. आणि मुख्य म्हणजे छान शाईन येतं त्याला, जरा चकाकी येते, म्हणून पण मी ते थोडंसं घातलं आहे. नसेल घालायचे तर ते नाही, दोन्ही घातले, वेलची पूड आणि तूप नाही घातलं तरीही चालणार आहे. फक्त शेंगदाणे आणि गूळ इतके दोन घटक घातले तरी चालणार आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, या दाण्या गुळा या लाडवांसाठी दाणे मोठे घ्यायचे, ज्याला थोडंसं तेल सुटतं, कारण ती भरड केल्यानंतर ते ओलसरपणा त्याला येतो आणि छान गुळामध्ये ते मस्त मिक्स होतं आणि छान चिकट गूळ घ्यायचं आहे. बस, मग लाडू एकदम मस्त होतात. पोटभरीचा हा नाश्ता आहे आणि उपवासासाठी खूप चांगला आहे. फक्त दिवसातनं एक किंवा दोनच लाडू खायचा आहे. एकदम पोट भरलेलं राहतं, हेल्दी, पौष्टिक, म्हणजे कमी खाऊन आपण छान उपवास करू शकतो. तर त्यासाठी हा लाडू नक्की ट्राय करा, मुलांना तर अवश्य द्या, त्यांच्या स्नॅक्सच्या डब्याला पण तुम्ही देऊ शकता. तर असा हा लाडू अवश्य करून बघा. पारंपरिक रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे, कमी साहित्य आहे आणि कमी वेळ पण लागतो. साधारण पंधरा मिनिटात हे लाडू तयार होतात आणि एवढ्या प्रमाणामध्ये माझे पंधरा ते वीस लाडू तयार झालेले आहेत. आणि आमच्याकडे छोटे वारकरी येणार होते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हा खाऊ तयार केलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी आवडत असतील तर मला कमेंट आणि रिप्लाय करून सांगायला विसरू नका.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुढच्या भागामध्ये अशा सोप्या, साध्या आणि पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपींसह आपण भेटत राहूच या. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि त्यानिमित्ताने अशी छोटीशी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा, सगळेजण खा आणि तसंच पांडुरंगाचं नाव घ्या, विठोबाचं नाव घ्या आणि आनंदात राहा. नमस्कार. Janije Yadnyakarma. पुढच्या भागात आपण भेटूच या. नमस्कार.